घेऊन टाका आणि हे बोगस मतदान काढल्यानंतरच निवडणूक घ्या.
निवडणूक आयोगाकडे आम्ही वारंवार गेलेलो आहे. निवडणूक आयोगाकडे वारंवार चर्चा झालेली आहे. निवडणूक आयोगाजवळ डिजिटल वोटर लिस्टच्या अनुषंगानं त्यांच्याजवळ त्याचा पासवर्ड आहे, त्यांच्याजवळ युजर नेम आहे आणि निवडणूक आयोग एका दिवसात, काही मिनिटात, काही सेकंदात हा संपूर्ण Maharashtra चं वोट चोरी जी आहे ती पकडू शकतो. त्यांच्याजवळ तशा प्रकारचा ॲक्सेस आहे आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून AI पण त्यांच्या मदतीला आहे आणि मुळातच जे सॉफ्टवेअर आहे निवडणूक आयोगाचं हे या अनुषंगानं डाटा देणारं सॉफ्टवेअर त्यांच्याजवळ उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांना जर हे करायचं आहे तर ते करण्याकरता त्यांना काही क्षणच लागेल. मात्र मुळात निवडणूक आयोग जे आहे हे कुठेतरी हे कठपुतली हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारची झालेली आहे. हाच राहुल गांधीचा आणि काँग्रेसचा मूळ आरोप आहे. त्यामुळे त्यांना निवडणुका ह्या फ्री अँड फेअरली घ्यायच्या नाही, हाच मुळात असणारा आमचा आक्षेप आहे आणि या आक्षेपाला निवडणूक आयोगाने ताबडतोबीनं उत्तर द्यावं. मागच्या वेळेस राहुल गांधींनी दुसरी पत्रकार परिषद घेतल्यानंतर सांगितलं होतं की निवडणूक आयोगानं 7 दिवसाच्या आत आपला जे उत्तर आहे ते द्यावं आणि 7 दिवसात जर त्यांनी दिलं नाही तर याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग चोर आहे.
2 लीटर वाटण्यात येतात. अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात कुठलाही एक रुपया अजून पडला नाही. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात.
शेतकरी उपाशी आणि सत्ताधारी आमदार तुपाशी अशी असणारी एकंदरीत परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती या डिफेंडरच्या माध्यमातून जुने जे आमदार होते त्यांना हे 21 डिफेंडर दिलेले आहेत, तर जे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत त्यांना 5-5 कोटी रुपये दिलेले आहेत. त्यामुळे 270 कोटींची खैरात तिथे वाटण्यात आलेली आहे. 21 डिफेंडरचा भ्रष्टाचार तो झालेला तो वेगळाच आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कपाळाला या दिवाळीच्या निमित्तानं वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत हे मात्र खरं आहे. आणि या सरकारची शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची कुठलीही भूमिका नाही. पॅकेज जे आहे ते मोदी येणार होते म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश निर्माण होऊ नये म्हणून केलेली ती बोळवण होती. असं कुठलंही पॅकेज जे आहे हे जाहीर केलेलं पॅकेज हे अस्तित्वातच नाही, त्यामुळे तो मिळण्याचा प्रश्नच नाही. तर दुसरीकडे शक्ती महापीठ नावाचा 88,000 कोटीचा हा रस्ता केला जातोय. त्यामुळे सरकार कोणाच्या घरी पाणी भरत आहे आणि सरकार कोणासाठी कार्यरत आहे हे आकडेवारी ही अत्यंत बोलकी आहे. शेतकऱ्यांची थट्टा ही या सरकारने लावलेली आहे आणि ही दिवाळी शेतकऱ्यांकरता, बहुजनांकरता काळी दिवाळी ही सरकारच्या नाकर्तेपणामुळे झालेली आहे. त्यामुळे ही दिवाळी आसमानी आणि सुलतानी अशा संकटामुळे, देवेंद्र फडणवीसच्या सुलतानामुळे ही दिवाळी काळी झालेली आहे, हे दुःखद अंतःकरणाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
जो घोळ आहे तो घोळ तात्काळ दुरुस्त करावा, त्यानंतरच निवडणुका घ्यावा असे राज ठाकरेंनी म्हटलं होतं, अन्यथा होऊ देणार नाही.
निवडणूक आयोगाचं फंडामेंटल जे मूलभूत स्वरूपाचं जे कर्तव्य आहे तेच फ्री अँड फेअर Election हे आहे.
फेअर Election म्हणजे काय, तर पारदर्शकता असली पाहिजे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चोरी होता कामा नये. मात्र ते फेअर जे आहे हे आता एकदम काळंबेरं त्यामध्ये झालेलं आहे आणि फेअरिटी जी आहे ही सरकारच्या प्रती निवडणूक आयोगाची आहे. त्यामुळे फेअर निवडणूक आयोग फेअर हे अँड लवली जे आहे हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या प्रती त्यांचं प्रेम जे आहे, लव जे आहे ते उफाळून आलेलं आहे. त्यांचं लोकशाहीच्या अनुषंगानं जे प्रेम आहे किंवा मूलभूत कर्तव्य आहे, वचनबद्धता आहे, कटिबद्धता आहे, ती आढळून येत नाही. आणि ती आढळून येत नसल्यामुळे निवडणूक आयोगाचं मुळातच काम हे निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेणं हे आहे, मोकळ्या वातावरणात घेणं आहे. आणि निवडणूक आयोग जर त्यांचं कर्तव्यच पार पाडत नसेल तर अशा वेळेस भारतामध्ये अराजकता निर्माण करायची आहे का, हाच एक प्रश्न निवडणूक आयोगाच्या प्रती आमचा उपस्थित होतो.